जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आमच्या कामाला सुरुवात पण झालेली आहे.
आणि सकाळ म्हणल्यावर सगळ्यांना सकाळच्या कामाची गडबड असते. तर आमचे जनावर बघा सकाळी सकाळी मस्त उठलेले आणि सगळ्यांचे कामाची काम सुरुवात पण झालेली आहे.
तर बघा, मस्त अशी सकाळ पण झाली आहे आणि सकाळचं काम, जनावरांचं सडा रांगोळी ते पण झालंय आमचं. तर बघा, मस्त असं आज एकादशी आहे, त्यामुळं मस्त असा सडा तसं आम्ही रोजच टाकतो, पण मग आज एकादशी असल्यामुळे लवकर टाकला. इकडे चुलीपाशी पण टाकलेलं आहे, आता फक्त चुलीला पोचार द्यायचं आहे. आणि तिकडं आरुष पप्पाचं लगेच चालू झालेलं आहे गाय पिळायचं, कारण सकाळी सकाळी मग सकाळची कामं चालू झाली इथं. ते बघा आपलं छोटंसं वासरू. तर बघा, आता मस्त सकाळची झाडझूड झाली आणि आता चाललेलं आहे चूल पोचरून घ्यायचं, कारण सकाळी सकाळी चूल पोचरली का एकदम फ्रेश राहतं, स्वयंपाकाला बी बरं राहतं. तर पांढऱ्या मातीनं आम्ही रोजच सकाळी चूल पोचरून घेत राहतो.
तर बघा, आपल्याला चूल पेटून घ्यायची होती आणि सकाळी सकाळी कसं चूल पोचर राहते, त्याच्यामुळं लवकर पेटत नाही. तर चपात्या करायच्या आहे, तर पीठ मळून देतात त्या, म्हणलं तर लोक चूल पेटीते मी. तर बघा, आता लागलेलं आहे स्वयंपाकाला, कारण की चपात्या करून घ्यायच्या, दीदीला पण शाळेत जायचंय. तर म्हणलं चला दीदीसाठी तरी लवकर आवरावं लागतं. आता लगेच चपात्या करून घ्यायच्या आहे. तर इथं चालू आहे मधी चहा पाण्याचं.
तर चला, आता आराचं पण आवरलं आणि आरा लवकर शाळा राहती, त्याच्यामुळं लवकर जावं लागतं 8 वाजता. स्कूल बॅग आणते की ना. तर आता आरा टिफिन आणि स्कूल बॅग घेऊन निघालेली शाळेत. तर सकाळी लवकर जावं लागतं, त्यामुळं लवकर आवरून घ्यावं लागतं तिचं टिफिन वगैरे. आणि इकडं कविताचं चाललेलं आहे पोळ्या. किती राहिले ग?
अजून राहिले.
आणि लगेच भाजी करून घ्यावं लागन, म्हणजे मग आवरून घेऊ.
काय भाजी करायची?
आज का कोबीची करू ना. हा.
तर बघा, इथं शेंगा ठेवलेल्या आहे झाकून आणि आता शेंगा वाळू घालायच्या आपल्याला. तर यांचं चालू आहे उघड्या करायच्या.
तर चला आता कविताच्या पोळ्या पण झाल्या आणि आता मी मस्त कोबीची भाजी बनवून घेणार आहे लगेच चुलीवर. तर मस्त कोबू आणला होता आणि आता तो कापून घेणार आहे आणि बारीक असा कापून घ्यायचा आपल्याला. तर कोबू मी कापून घेऊ राहिले आता. आणि बघा इळीना मी म्हणजे त्याचे तुकडे करून घेतले दोन आणि ग्लासनी कापून घेऊ राहिले. कसं ग्लासनी जरा बरं पडतं कापायला, कोबू नरम राहतो तर ग्लासनी एकदम मस्त असे बारीक खापा होत्यात, म्हणून मग इळीनं नाही कापू राहिले. आता झाला माझा पूर्ण कोबी कापून. आता कढईमध्ये शेंगदाणे बी भाजून घेऊ राहिले. मस्त कोरडी भाजी बनायची आपल्याला. तर झाडाचा मस्त ताजा ताजा कढीपत्ता तोडून आणला आणि एका ताटात लगेच मसाला काढून घेतला होता. बघा शेंगदाणे, लसूण, मिरच्या, जिरे आणि मीठ आपल्याला एवढा मसाला पाहिजे. आणि सगळ्यात मेन आपण कोबू कोरडा बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला मसाला त्याचा वापर नाही करायचा, म्हणून मी थोड्याशा मिरच्या जास्त टाकलेल्या आहे. तर लगेच खलबत्त्यामध्ये सगळा मसाला कुटून घेते, कारण कोरडा बनायचा म्हणल्यावर मग पाट्यावर नाही वाटणार, आता खलबत्त्यातच कुटणार आहे. तर मी अगोदर मिरच्या, मी लसूण, जिरे एकदा बारीक कुटून घेऊ राहिले, कारण शेंगदाणे ते जर सगळं टाकलं ना तर मग मिरच्या तशाच राहत्या आणि शेंगदाणे जास्त बारीक होते. तर शेंगदाणे आपल्याला थोडेसे आबडधोबडच ठेवायचे, म्हणून मग शेंगदाणे शेवटी कुटणारे. थोडंसं मीठ टाकलं आणि काही परतायला ठेवलेले आहे.
तर तेल टाकल्याच नंतर आपण थोडेसे जिरे, कढीपत्ता, हळद आणि मसाला टाकून घेतलेला आहे. तो थोडासा परतून दिला आणि जो आपला कोबू आहे तो मस्त पाणी निथळून आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर थोडंसं मीठ ठेवलेलं होतं, ते पण आपल्याला वरतून टाकून द्यायचंय त्याच्यात परतायला. तर मस्त आता कोबी पण परतायला टाकून दिलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी मी मीठ टाकल्याच्या नंतर वरून हरभरे डाळ थोडीशी म्हणजे भिजत घातलेली होती. जेव्हा कोबू कापायच्या अगोदर थोडीशी भिजत घालून दिली होती. म्हणलं मग एकदम भारी लागते हरभऱ्याची डाळीना कोबू आपला. तर आता टाकून दिला आणि त्याच्यानंतरून मस्त आपल्याला परतून द्यायचा आहे हा. तर मी झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. तर चला, आपली मस्त कोबीची भाजी तयार झाली एकदम छान अशी. काय धरला कुणाला शंभूला माझ्या.
चला, आता आमचा स्वयंपाक पण झालेला आहे आणि भांडे घासीत होते. म्हणलं चला पटापटा जर काम आवरून घेतलं सकाळी सकाळी बरं राहतं. नंतर मग पोरांचं पण आंघोळी ते तर धुणं धुवायचं राहील नंतर. तर बघा, आता झालेले भांडे पण घासून घेतली मी. तर धुणं धुवायचं होतं आणि तेच तयारी चालली धुणं धुवायची. म्हणलं धुणं धुवून घेतलं ना तर बाकी आवरायचं, गायांचं त्यांचं पण शेंडे ते आणावं लागन. चला लगेच धुणं धुवून घेऊ. तर बघा, आमचे पोर जेवण करायला बसलेले.
आत्ताच आंघोळी पण झाल्या, मेकअप झाला आणि मस्त सकाळी सकाळी भाजी पोळी खायला बसले. कोबी छान झाला का सोन्या? शंभू, कोबी छान झाला.
चला, आता काम पण आवरलं होतं आणि जेवण करायचे होते. तर म्हणलं एकदा गाय बांधलेल्या आहे इकडं, तर गायांना खायला शेंडे आणावं लागन. चला,
आणि आता मका शेंडे आम्ही चालू केले, तुम्हाला तर माहितच आहे. तर चला, आता लगेच चाललेलो आहे आम्ही.
विळे घ्या ना.
हा, तिथं वेळ ठेवेल ना.
घेतले का ते विळे? ते कैची घेतली का?
एक इळा आहे आणि एक कैची इथं.
हा का? तिकडे गाय इकडे बांधायची होती.
हा ना, गाय इकडे बांधू ना.
हा, तू पण आणू लाग, चाल. ते कैची लागली त्याला,
तर चला, कैची लागली. आम्ही शेंडे तोडायला गेलतो ना, ते दर्शी कैची लागली त्याला. चल बाबू, चल जेवायला.
त्यालाच लागली. शंभू, तुला येतं का?
तर चला या सगळेजण मस्त जेवायला. कोबीची भाजी बनवली, चपात्या.
तर बघा, आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे जेवण करायला. शंभू, तू जेवण केलं होतं ना?
ते सगळ्या संग जेवतो थोडं थोडं.
डोळे पा किती मोठे करायला. सोनपापडी, तुला नाही जेवण करायचं का?
तू जेवली?
या सगळेजण जेवायला.
शंभू, शंभू, काय चाललं तुझं? तर चला, मस्त दुपार झाली आहे आणि बघा माझं काय चाललेलं आहे. तर आज आहे 3 तारीख. तर आमच्या पिल्लूचा म्हणजे जी जन्माची तारीख आहे ती आहे 3 तारीख. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही दर महिन्याला एक असं छोटंसं सेलिब्रेशन करीत असतो. तर चला म्हणलं, आज गणपतीत आलेला आहे तो दिवस. तर 5 महिन्याचं आमचं पिल्लू छोटंसं कंप्लीट झालेलं आहे आणि 6वा महिना लागलेला आहे. तर मी बनवते आता गणपती रांगोळीचा.
बघा, आमच्या छोट्या बाळाचा आज 5 महिनेच पुरा झालेला आहे. तर म्हटलं चला थोडस छोटस असं डेकोरेशन करू. तर बघा, आमचं पिल्लू 2-3 दिवसापासून पालथा पण पडायला लागलेलं आहे. तर किती छान बघताय बघा तुम्ही सगळेजण.
आणि आता म्हणजे 5 महिन्यात झालं ना ग, त्याच्यामुळे मान पण व्यवस्थित धरू राहिलं पाहिजे ना आता, किती भारी.
हा, मान पण व्यवस्थित धरून राहिला, आता सगळीकडून बघायला पण लागल तो. तर बघा, मस्त असं डेकोरेशन केलं छोटस आणि आमचं बाळ पण ठेवलेलं आहे. तर आज 5 महिन्याचं पुरं झालं.
तर एक म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आनंद असतो की दर महिन्याला म्हणजे एक सेलिब्रेशन किंवा छोटस एक छान, तर आम्ही बनवलेलं आहे असं. आणि आता सध्या गणपती आणले, त्यामुळे म्हणलं चला काहीतरी गणपती विशेष असं काहीतरी छोटस डेकोरेशन करूया. आणि आमचं छोटं पिल्लू बी बघा 2 दिवसापासून पालथं पडायला लागलेलं आहे एकदम, म्हणजे त्याला पण म्हणजे त्याच्यामध्ये वाढ दिसून यायला लागलेली आहे. तर चला आमचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण आता गणपती सीझन चाललेले आहे.